ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Doctor Babasaheb Ambedkar हे मोठे अर्थतज्ज्ञ होते. RBIचे ते शिल्पकार होते. पाहुयात सविस्तर माहिती. नमस्कार, तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. Doctor Babasaheb Ambedkar फक्त संविधानाचे शिल्पकार नव्हते, तर भारताच्या आर्थिक धोरणामध्येही त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. रिझर्व्ह बँकच्या स्थापनेत त्यांच्या बौद्धिक योगदानाचा मोठा वाटा आहे, जो आजही अल्पप्रसिद्ध राहिला आहे. 1923मध्ये त्यांच्या The Problem of the Rupee: Its Origin and Its Solution या पुस्तकात आंबेडकरांनी भारतीय चलन प्रणालीचे सखोल विश्लेषण केलं. त्यांनी ब्रिटिश काळातील सोन्याच्या मानक पद्धतीच्या मर्यादा दाखवल्या आणि व्यवस्थापित चलन प्रणालीची शिफारस केली. पहिल्या महायुद्धानंतर भारताच्या आर्थिक व्यवस्थेतील दोष उघड झाले. आंबेडकरांच्या the problem of रुपीमध्ये दिलेल्या सूचनांनी या संकटांना आधीच ओळख होती. डॉक्टर आंबेडकर यांच्या सूचनांनंतर ब्रिटिश सरकारने हिल्टन यंग कमिशन स्थापन केली, ज्याच्या आधारावर 1935मध्ये रिझर्व्ह बँकची स्थापना झाली. आंबेडकर हे फक्त सामाजिक क्रांतिकारक नव्हते, तर एक कुशल अर्थशास्त्रज्ञही होते. व्हॉईसरॉयच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य म्हणून त्यांच्या आर्थिक नियोजनाने RBIच्या संचालनास आकार दिला. रिझर्व्ह बँकच्या स्थापनेसाठी आंबेडकरांचा सहभाग त्यांच्या बहुआयामी योगदानाचे प्रतीक आहे. दूरदृष्टी असलेल्या या नेत्याने भारताला आर्थिक स्वातंत्र्याचे खरे महत्त्व दाखवले.